पोलिसांना चोवीस तास सुट्टी द्या, मालवणी एरिया भगवा करून दाखवतो, असं आक्रमक वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. त्यांच्या नेतृत्वात मालवणीत आज हिंदू समाजाचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी लव्ह जिहाद आणि लँड जिहादवरून त्यांनी मुंबईतही जोरदार हल्लाबोल केला.
इकडे अगर माझ्या हिंदू समाजाला तुम्ही जगून दिलं नाही तर मग एक दिवस इकडली परिस्थिती आम्हाला बदलायला लागेल. पोलीस बांधवांना अगर काय अडचणी असतील, तुम्हाला अगर त्या लोकांना काय करायचं नसेल तर मी तुम्हाला विनंती करतो, चला आम्ही वरिष्ठांना विनंती करतो आणि तुम्हाला चोवीस तासाची फक्त एक सुट्टी देऊन टाकतो. फक्त चोवीस तासाची सुट्टी देतो. डोळे बंद करा, चोवीस तासानंतर नाही मालवण मालवणीमध्ये भगवत भगवा दिसला तर नावाचा नितेश राणे नाही.